मी म्हणते नशीब घडवावं लागतं, घडत नाही. आणि नशीब घडवण्यासाठी आपण अनेक मार्ग अगदी ठरवून घेतो. या मार्गावर गेलं तर असं घडेल, त्या मार्गावर गेलं तर तसं घडेल. मार्ग आपण ठरवतो. आपल्याला अजिबात विश्वास नाही आहे की देवाने जे काही आपल्या आयुष्यामध्ये दिलेलं आहे ते आपल्याला परिपूर्ण आहे, ते पूरक आहे, याचा आपल्यावर विश्वासच नाही आहे. आणि जेव्हा या गोष्टींचा विश्वास आपला निघतो ना, त्या क्षणाला ना देवाला पण जाणवतं की याचा आपल्यावर विश्वास नाही आहे बाबा, याला त्या काय करायचं ते त्याच्या आयुष्यामध्ये करू दे. मग देव म्हणतो मी तर गाळलेल्या जागा ह्याच्या नशिबात ठेवलेल्या आहेत, तरी पण त्याला याच्यावर विश्वास आहे की देवाने तर ठरवलंच आहे ना आता हे करणारे देव, तर तेच करणार आहे, काय बदलणार आहे. पण असं नाही आहे मंडळी, देवाने तुमच्या आयुष्यामध्ये बरंच काही रिकामं ठेवलेलं आहे जे तुम्हाला भरायचं आहे. मग तुम्ही ते कसं भरता? वामनराव पै काय म्हणतात, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मग आपण शिल्पकार बनायचं की भरोश्यावर असंच जगायचं की देव आहे, देव बघून घेईल, देवाने ऑलरेडी नशीब लिहिलेलं आहे, काय करायचं ते देव माझं करून घेईल, असं आपण ठरवतो, बरोबर ना? पण तसं नाही आहे मंडळी. खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत पहा व्हिडिओ. मिस्टिकल एरामध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात? छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. बरं, व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहता ना तेव्हा मी जे काही सांगत असते ते अगदी मनापासून ऐकता, त्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद आहेत. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुमचा देवदूतांवर विश्वास आहे का. खूपदा काय होतं मंडळी की आपलं एखादं काम असतं, आपण विचार करतो की माझं एक काम आहे आणि ते काम माझं परिपूर्ण झालं पाहिजे, आणि त्या क्षणाला दुसऱ्या मिनिटाला आपलं ते काम होऊन पण जातं. असं आपल्याला होतं ना, तेव्हा आपण काय म्हणतो, माझ्या तोंडावर सरस्वती बसली आहे बघा, मी विचार म्हणजे मी बोललो आणि माझं काम झालं, माझ्या जिभेवर आज सरस्वती बसलेली आहे. तर सरस्वती जेव्हा बसली असं आपल्याला वाटतं, आपला त्याच्यावर जर विश्वास आहे तर आपल्या देवदूतांवर का विश्वास आहे? खूपशा देवतांचे गणदेवता असतात पहा, ज्यांना आपण नॉनव्हेज वगैरे पण आपण नैवेद्यामध्ये देतो, ते देवतांना नाही देत, आपण त्या गणदेवतेंना देतो. आणि ते गणदेवता असतात ना, ते देवदूत असतात. भगवंतानी प्रत्येकाबरोबर आहे ना देवदूत इथे पृथ्वीवर पाठवलेलेच आहेत. जसं मी मगाशी म्हणाले की ही त्यांची पृथ्वी आहे, आपण त्याच्यामध्ये राहतोय, तर प्रत्येक व्यक्तीला दोन देवदूत आहेत. पण आज तुम्ही जाऊन कुठल्या पुरातन मंदिरांमध्ये पाहाल ना, असे देवदूतांचे मस्त मस्त असे स्टॅच्यू छोटे छोटे असे कोरलेले आहेत. आणि ते स्टॅच्यू बघून आपल्याला वाटतं हा, आपण तेव्हा अगदी म्हणतो बघा देवदूताचं आहे, छान आहे, छान आहे. पण आपण हे कधीच जाण जाणीव नाही आपण करून घेतली की देवदूत माझ्या आयुष्यामध्ये पण आहेत, माझे देवदूत मला मदत करतात, माझे देवदूत मला याच्या पूर्वीही मदत केली आहे, यापुढेही मदत करतील. पण मी माझ्या देवदूतांना कसं बोलावं? देवदूत बोलावल्याशिवाय येत नाही, त्यांना कुणा कुणाच्याही आयुष्यामध्ये ढवाढव करायला आवडत नाही, म्हणून देवदूत येत नाही. माझा परवापासून एक वर्कशॉप एंजल कॉलिंगवर आहे, एंजल मॅजिकवर आहे, तर तो चालूच होणार आहे. दोन दिवसाचा वर्कशॉप आहे. पण ज्याला इंटरेस्ट असेल ना त्यांनी पुढच्या बॅचसाठी नक्कीच मला विचारावं. आणि माझी जी लिंक मी दिलेली आहे ना माझ्या एका व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहाल तर माझी तिकडे माझ्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही रिक्वेस्ट पाठवू शकता. तर मंडळी, सांगायचा मुद्दा हाच की जेव्हा देवदूतांना आपण कुठल्याही गोष्टीसाठी आमंत्रित करतो, बोलावतो, आपली दुःख सांगतो ना, तर तेव्हा देवदूत आपली कामं करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण देवाला भजतो. देवाला भजल्यावर काहीही क्षणामध्ये आपलं काम होतं. देव येतो का तुमच्यापर्यंत? नाही. तर देवदूतांनी ऑलरेडी, भगवंतांनी ऑलरेडी देवदूत आपल्यासाठी इथे आणलेले आहेत पृथ्वीवर, की बाबा माझ्या या लेकराला तू बघ, त्याचं जे काही आहे ते तू बघ. बरोबर? एका व्यक्तीला दोन देवदूत भगवंतांनी दिलेलेच आहेत ऑलरेडी. ते सदैव आपल्या साथीलाच असतात, ते सदैव आपली हालचाल बघतात, आपल्या आजूबाजूला असतात. आपल्याला कळत नाही की आपल्या आजूबाजूला कोण आहे. कितीतरी जणांना कधीतरी तेच जाणीव पण करून देतात की आम्ही तुमच्या आजूबाजूला आहोत म्हणून. भास होतात कधी कधी, अचानक आवाज येतो. बरं, देवदूत आपल्या आजूबाजूला असण्याचं सगळ्यात मोठं आणि मोठं एक असं सुंदर उदाहरण देते की जेव्हा देवदूत आपल्या आजूबाजूला असतात ना, तेव्हा तुम्हाला ना एका प्रकारचा सुगंध येतो. तुमच्या पुढ्यात असणं फेदर वगैरे येऊन पडतं, कळलं? तुमच्या पुढ्यातनं फुलपाखरू जातं, तुम्हाला सतत फुलपाखरं दिसतात, तुम्हाला काही नंबर्स लगोलग दिसतात, one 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 seven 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 असे जे नंबर आहेत ना, हे तुम्हाला असे सारखे कुठे ना कुठे दिसायला लागतात. ते इंट्युशन असतं की ते सांगत असतात आम्ही आहोत तुमच्या आजूबाजूला. पण आपण मुळात देवदूतांवर भरोसा केला तर देवदूत तुमच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करतील, अदरवाईज नाही करणार. कारण त्यांना माहीत आहे तुमच्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे, जसं आपल्या भगवंताला माहीत आहे. आणि जर त्यांनी देवदूतांना आपल्यासाठी आपल्या आजूबाजूला ठेवलेलं आहे, याचा अर्थ त्या भगवंताचा त्या देवदूतांवर कितीतरी विश्वास आहे, बरोबर ना? मग आपणही तो ठेवला पाहिजे. आणि जेव्हा जे आता ज्या देवदूतांना गोरे लोक एंजल म्हणून आणलं त्यांनी, तेव्हा आपल्याला लक्षात आलं हा एंजल आहे बाबा कोणीतरी. तेव्हा आपण ते एक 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 कोर्स करत गेलो, एंजल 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 करून. तोपर्यंत आपल्याला माहीत नव्हतं. आणि मी का उगाचच सांगू की आपल्या भारतामध्ये असं कोणीतरी एंजलचं देवदूतांचा कोर्स आणला किंवा सुरू केला वगैरे, नाही मंडळी. डॉरिन वर्च्यू नावाची एक स्त्री आहे, तिने तिकडे अमेरिकेमध्ये तो हा जो कोर्स आहे तो चालू केला होता. मी खूप वर्षापूर्वी हे केलेलं आहे, साक्षात देवदूत पाहिलेले आहेत. मी म्हणजे माझी जी मेंटॉर आहे, तिने मला, माझी जी मेंटॉर होती शहनाज नाद्रिश म्हणून, पारसी होती, तिने मला देवदूतांचं प्रत्यक्ष दर्शन घडवलेलं आहे. आणि त्या क्षणापासून माझा इतका विश्वास बसलेला आहे माझ्या आयुष्यामध्ये बरेच खाच खळगे आले, पण ते देवदूत होते ज्यांनी मला त्यातून बाहेर काढलं आणि माझे स्वामी होते. त्यामुळे मी माझ्या छोट्या छोट्या गोष्टींना स्वामींना नाही आळवत, मी कायम देवदूतांनाच हाक मारते आणि देवदूत माझी प्रत्येक कामामध्ये माझी मदत करतात, मला जाणीव करून देतात ते माझ्या आजूबाजूला आहेत याची. तर मंडळी, तुम्हालाही याची जाणीव व्हायला पाहिजे की आपल्या आजूबाजूला देवदूत आहेत आणि त्या देवदूतांकडनं आपण अनेक कामं करून घेऊ शकतो, पण आपल्याला माहीत नसतं की त्यांना कसं बोलवायचं. प्रत्येक गोष्टीची एक प्रोसेस असते आणि त्या प्रोसेसमध्ये जाऊनच त्या गोष्टी करायला हव्यात. तर ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी प्लीज मला कॉमेंटमध्ये सांगा, मी माझी लिंक त्यांना पाठवीन की त्यांच्या नेक्स्ट वर्कशॉपसाठी त्यांनी नक्कीच इकडे आपलं नाव रजिस्टर करावं. मंडळी, देवदूत आहेत याच्यावर विश्वास जेव्हा ठेवाल तेव्हा देवदूत तुमच्यासाठी काम करतील. ही दोनशे टक्के खरी गोष्ट आहे. काही जण म्हणतील अंधश्रद्धा आहे, हे आहे, ते आहे, पण मुळामध्ये जी लोकं फ्रस्ट्रेट आहेत ना त्यांच्या आयुष्यामध्ये, ज्यांचं काहीच घडत नाही ना, ज्यांचा देवावरचा विश्वासच उडाला आहे ना, तीच लोकं असं बोलतात की ही अंधश्रद्धा आहे म्हणून. बरोबर ना? मग ही अंधश्रद्धा असेल ना तर त्या लोकांना मी चॅलेंज करते की त्यांनी मला दाखवून द्यावं की फॅन लावला आणि फॅनची हवा जर ते घेतायत ना तर त्यांनी मला ती हवा दाखवून द्यावी. मग मी मानेन की ही लोकं खरं बोलतायत, हे जे सगळं आहे हे थोतांड आहे आणि अंधश्रद्धा आहे. बरोबर मंडळी? तर आपण पुन्हा लवकर भेटूयात. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत.